जय महालक्ष्मी नवदुर्गा मंडळाच्या वतीने पूरग्रस्तांसाठी मदत आणि मोदीनगरवासियांचा खारीचा वाटा. यावर्षी अनेक भागात पावसाने थैमान घातले असून अनेक गावांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. तरी पूर परिस्थिती निर्माण झाल्याने अनेकांचे संसार उघड्यावर पडले, तसेच शेतीचे अतोनात नुकसानही झाले असल्याने शासनाकडून पूरग्रस्तांसाठी मदतीची हाक देण्यात आली असता ह्या हाकेला ओ देत सर्वसामान्य मोदीनगरवासियांनी सुद्धा उचलला पूरग्रस्तांसाठी खारीचा वाटा. महाराष्ट्र शासनाने पूरग्रस्तांसाठी मदतीचे आवाहन करताच श्री संत गजानन महाराज संस्थानकडून 1 कोटी 11 लाख रुपयाचा धनादेश नुकताच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आला आहे. तीच प्रेरणा मोदीनगरवासियांनी घेत आपापल्या परीने पूरग्रस्तांकरिता मदत गोळा केली. त्याकरिता जय महालक्ष्मी मंडळाने पुढाकार घेत मोदीनगरमधील प्रत्येक गल्ली बोळात जाऊन रॅलीच्या माध्यमातून पूरग्रस्तांकरिता मदत गोळा केली व या दरम्यान विविध नारे देत जागरूकता सुद्धा केली. जमा झालेली ती मदत शेगाव तहसीलदार दीपक बाजड यांना चेकद्वारे सुपूर्द करण्यात आली आहे व ती रक्कम मुख्यमंत्री सहायता निधीत पाठवण्यात येणार आहे, अशी माहिती मंडळाच्या वतीने देण्यात आली आहे. यावेळी मदत गोळा करण्यासाठी या सर्वांचे योगदान लाभले असून त्यात श्री डॉक्टर रवी कराडे, श्री संदीप भाऊ काडे, श्री पत्रकार नाना पाटील, श्री दामोदरांना परकाडे, श्री गजेंद्र बडोने दिग्दर्शक, तसेच बळीराम थुकेकर, पुरुषोत्तम हिवरे, योगेश इंगळे, विवेक हिवरे, किशोर भाऊ, निलेश इंगळे, अमोल उबाडे, आकाश खाकरे, निखिल खाकरे, गौरव अंबुलकार, राजेश वानकडे, आर्यन नांदोकार, अमोल इंगळे, सोहम खाकरे, नमो चतरकार, शिवानंद चतरकार, गजानन चव्हाण, प्रशांत मिरकुटे, प्रतीक धनुकार, प्रथमेश ठाकरे, गजानन थोंबे, आदित्य सिंहस्ते, वेदांत नेमाने, कृष्णा मिरकुटे, गणेश खेळकर, राम पाटणे, कार्तिक क्षीरसागर, श्लोक ठाकरे, पवन त्रिकांडे, मंथन त्रिकांडे, प्रणव जवंजाळ, युवराज काळे, गौरव मिरकुटे, ऋग्वेद चतरकार, मयूर देशमुख, साई देशमुख, चैतन्य नेमाने, सार्थक धनुरकार, आकाश क्षीरसागर, अभिषेक क्षीरसागर या सर्वांचे योगदान लाभले आहे. जय महालक्ष्मी दुर्गा मंडळाचे कार्यकर्ते, सर्व महिला, मुलं मुली यांचा सुद्धा या कार्यामध्ये मोलाचा वाटा होता.